एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील कार्यरत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना राज्य हिस्सा 100% मानधन मिळावे असे असतानाही माहे मार्च व एप्रिल महिन्याचे मानधन अद्याप न मिळाल्याने सिन्नर तालुक्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी एकत्रित येत मंगळवार दिनांक 4 जुलै रोजी सिन्नर बसस्थानक ते सिन्नर पंचायत समिती कार्यालयावर भव्य चटणी भाकरीसह मोर्चा काढून आगळे वेगळे आंदोलन करून निवेदन दिले. एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील कार्यरत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना राज्य हिस्सा 100% मानधन मिळणे अपेक्षित असते. ते मानधन जमा होऊन कर्मचाऱ्यांना 2 दिवसात अदा करणे अपेक्षित असताना सिन्नर प्रकल्पातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना माहे मार्च व एप्रिलमधील मानधन अद्याप मिळाले नसल्याने सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी एकत्रित येत मंगळवार दिनांक 4 जुलै रोजी शासनाच्या विरोधात सिन्नर बसस्थानक ते सिन्नर पंचायत समितीपर्यंत भव्य मोर्चा काढत समितीसमोर चटणी भाकर हे अनोखे आंदोलन करून आपल्या मागण्या शासनापर्यंत त्वरित पोहोचवण्यासाठी निवेदन दिले. मार्च व एप्रिल महिन्याचे मानधन अद्यापपर्यंत न मिळाल्याने सर्व कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आल्याने सदरील आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे राजेश शिंगू, भगवान दवणे, राजश्री पानसरे, सुरेखा शिंदे, वैशाली केदार, संगीता कोतवाल, इंदुबाई पानाळे, मंगल शिंदे आदींसह मोठ्या संख्येने कर्मचारी उपस्थित होते. यावेळी पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांना आपल्या मागण्यांचे निवेदन देण्यात येऊन त्यांच्या इतर प्रती मंत्रालय, एकात्मिक बालविकास योजना कार्यालय, मुख्य कार्यकारी अभियंता नाशिक, महिला व बालविकास कार्यालय नाशिक, sinnarpolice स्टेशन आदी ठिकाणी रवाना करण्यात आले. यावेळी sinnarpolice स्टेशनच्या वतीने चोख असा बंदोबस्त ठेवण्यात आला. SN न्यूजसाठी रोहन भाऊसार.
माझं नाव राजश्री पानसरे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना उपाध्यक्ष. आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने आजचा हा जो मोर्चा आहे सिन्नर तालुक्याचा, 2023मध्ये आता मार्चमध्ये आपण 17 मार्चला आपण मोर्चा काढला होता ना. 17 मार्चला मोर्चा काढलेला असताना मॅडमनी सांगितलंय तुमचे TA DA देतो, परंतु आज 5 वर्ष झाले, 5-6 वर्ष झाले, 2017 पासून 14 पासून आम्हाला आत्तापर्यंत TA DA 18चे मिळालेले नाही. त्यांनी टाकले नवीन, फक्त नवीन आलेले, पण जुनं तसंच ठेवून घेतलं का 39 ब लागतं म्हणून. पण लोकांना तुम्ही रोज इथे बोलवतायत, त्यांना ST भाडं फुकट आहे का हो? मग त्यांना TA DA मिळायला नको? 3-3 वर्ष तुम्ही TA DA ठेवायचं, पण शासनाचं काम मात्र त्यांनी नेकीने करायचं, त्यांच्याजवळ असो नसो. मार्च महिन्यापासून मार्च, एप्रिल आणि मे 3 महिन्यापासून मानधन नाहीये. शासनाने अर्ध मानधन टाकले आणि आमची कार्यकर्ती त्या मानधनापासून 3 महिन्यापासून वंचित आहे. जर तिची उपासमार होत असेल तर शेवटी त्या येणारच रस्त्यावर ओरडायला का मानधन नाही म्हणून. शासनाचं तिकडे काही असो, परंतु कार्यकर्तीला मानधन तर हे मिळालं पाहिजे की नाही दर महिन्याचं महिन्याला. तिची उपासमार का चालली आहे?
भगवान दवणे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ संघटक चिटणीस. आज आम्ही सिन्नर तालुक्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मार्च 2023 पासून राज्य शासनाचे जे काय पैसे मिळतात ते पैसे आजपर्यंत मिळाले नाहीत. खरं म्हणजे हे पैसे या प्रकल्प कार्यालयात येऊन पडलेले आहेत, मात्र प्रकल्प कार्यालयाच्या निष्काळजीपणामुळे आज सिन्नर तालुक्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि या उपासमारीच्या निषेधार्थ आम्ही आज सिन्नर तालुक्यातील अंगणवाडी कर्मचारी आज पंचायत समितीच्या समोर येऊन मोर्चाच्या रूपाने आज चटणी भाकरी खावा आंदोलन केलं. आणि या आंदोलनामध्ये आम्ही यापूर्वी आमचे TADA थकीत आहे, त्या TADA थकीतची आम्ही मागणी करतो. तसंच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना इंधन बिलं नाहीत, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना स्टेशनरी वेळेवर मिळत नाहीत आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना चांगल्या प्रतीचा लाभार्थ्यांना आहार दिला जात नाहीत, म्हणून लाभार्थ्यांचे पालक येऊन अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विरोधात तक्रारी करतात. तर खरं म्हणजे लाभार्थ्यांना चांगल्या प्रतीचा आहार दिला पाहिजे ही प्रमुख मागणी आहे. म्हणजे वेळेवर दर महिन्याला मानधन मिळाला पाहिजे. आज जर हे आम्हाला मानधन वेळेवर जर मिळालं नाहीत या 2 दिवसाच्या आत, तर परत आम्ही याच प्रकल्प कार्यालयासमोर येऊन आज चटणी भाकरी खावं आंदोलन केलंय. पण आम्ही पुढचा जो आंदोलन असेल आमचा तो रिकामी थाली आंदोलन असणार.
मी अंगणवाडी कार्यकर्ती सुरेखा शिंदे. हे आमचं आंदोलन कुठल्याही अधिकाऱ्याशी किंवा सुपरवायझरच्या विरोध नाही, हे शासनाच्या विरोधात आहे. आमची जी उपासमार होती ती शासन करतंय आणि आम्हाला आज जाहीर केलंय की 10,000 रुपये मानधन झालंय तुम्हाला. आज लोक आम्हाला बोलतात अंगणवाड्याच्या बायांना 10,000 रुपये मानधन झालंय. आमची खरी परिस्थिती बघावी. आम्हाला कधी 4,500 रुपये टाकले जातात, कधी 2,000 रुपये टाकलेले जातात. आम्ही प्रत्येक बाईनी 100 रुपये खर्च करायचे, बँकेत येऊन बघायचं कुठंतरी 2,000 कुठंतरी 4,000 टाकलेले असतात. अक्षरशः तुम्ही जर भरती करताना विधवा परित्यक्ता घेतल्याय, मग त्यांच्या मुलांचा कधी विचार करणार तुम्ही? हा, त्यांच्या शाळेचं ऍडमिशन कसं करणार आहे? हमारी निंदा मत कर दोस्त, हमी देश की शान है, हमारे गोद में रामकृष्ण भगवान है. आम्ही जर रामकृष्ण भगवान घडवायचे, आमचे मुलं उपासमार का? आमच्या मुलांना ऍडमिशनची वेळ आली आहे, वह्या पुस्तकाची वेळ आली आहे आणि त्यांची उपासमार का? आज एक ताई माझ्याकडे काल फोनवर रडत होती, ताई माझ्या मुलाचं ऍडमिशन करायचं, मी काय करू? तिचे पती वारले, तिने गळ्यातली पोट ठेवून आणि तिने मुलाचं ऍडमिशन केलं. अशी दुर्दैवी अवस्था या शासनाने का केली आहे? आणि हे तीन तीन जे वरती मंत्री झालेले, या मंत्र्यांना खाली कसं पाडायचं हे अंगणवाडी ताई करू शकते. कार्यकर्ती ती काही करू शकते.
फुल नाही अंगारी आम्ही आणि हे शासनाला दाखवून देणार आहे, जर आम्हाला एक रकमी मानधन नाही मिळालं तर आम्ही उपासमार करू आणि देशाचं जे भवितव्य आमच्या हातामध्ये, भारताचं भवितव्य आम्ही घडवतो, ते भवितव्य जर त्याची उपासमार झाली तर तुम्हाला उद्याचे मंत्री भेटणार नाही आणि ते मंत्री घडवायचे आमच्या हातात आहे. शासनाला विनंती आहे, अधिकाऱ्यांचं भरपूर सहकार्य आम्हाला, त्यांच्या हातात काही गोष्टी नाही आहे, पण सरकारला आम्ही मात्र निसून सांगणार आहे आणि तिन्ही सरकारला कसं पाडायचं हे आम्ही दाखवून देऊ.
नमस्कार, मी अंगणवाडी कार्यकर्ती सुशीलाताई चव्हाणके. मी अंगणवाडीत 40 वर्षापासून काम करते. तर ज्यावेळेस आम्ही अंगणवाडीत कामाला लागलो त्यावेळेस फक्त 125 रुपये महिना होता, परंतु तो 125 रुपये महिनासुद्धा आम्हाला पुरत होता त्या काळात. परंतु ह्या महागाईमुळं आता जे अंगणवाडी कार्यकर्त्यांना मानधन मिळतं ते खूप तुटपुंज मानधन आहे आणि त्या तुटपुंजा मानधनामध्ये अंगणवाडी कार्यकर्ती आणि मदतीस यांनी हे काम करायचं आणि तुटपुंज मानधन का होईना पण ते सुद्धा जर वेळेवर मिळत नाही तर या आमच्या भगिनींनी काय करायचं? तर शासनाला आमची एवढीच विनंती आहे की हे तुटपुंज मानधन आहे, आमच्या जे मानधनात वाढ झालेली आहे ती वाढ आम्हाला त्वरित द्यावा. आणि आपल्या प्रकल्प अधिकारी आहे भुई मॅडम, त्या खूप छान मॅडम आहे, खूप गोड बोलतात, पण आहे ना ते आत्ता जर बोलले ना हो मॅडम सगळं सांगितलं, पण मॅडम खूप छान आहे आणि त्या वेळेवर देतात, परंतु त्यांचं कसं आहे दिलं म्हणतात, परंतु ते काय आपल्या हातात वेळेवर पडत नाही. असे हे प्रकल्प अधिकारी खूप गोड बोलतात आणि त्यांनी गोड बोलतात तसं गोड काम करावं अशीच या प्रकल्प अधिकाऱ्याला विनंती आहे. आणि कार्यकर्ते म्हणजे या तुटपुंच्या मानधनावर आहे ना त्यांच्यावर कुणाचाच अधिकार नाही, कारण खरोखरच या कार्यकर्ते इतक्या सज्जन आणि सहनशीलता आहे का त्या म्हणजे आपल्या या लहान मुलांना शिकवता आणि शिकवता ते आपली मातृभाषा जी मराठी आहे ती मराठीच मातृभाषा शिकवायला पाहिजे. आणि मग हे मोबाईल आले, आपले जे हे पोषण टॅक्स आले, हे कशा करता म्हणजे अजून या मुलांवर आणि कार्यकर्त्यांवर याचा परिणाम होतो, हे शासनाने लक्षात घ्यायला पाहिजे का त्या पोषण टॅक्समुळे कार्यकर्त्यांना सुचत नाही आणि कार्यकर्त्यांना सुचत नसल्यामुळे त्याचा परिणाम मुलांवर होतो. कारण प्रत्येक कार्यकर्ती काय करते, ते पोषण ट्रॅक भरता येत नाही, हिच्याकडे जाय तिच्याकडे जाय, मुळात म्हणजे मीच तसं करते म्हणून सांगते, कारण ते येतच नाही. तर ते पोषण ट्रॅक मराठीत झालं पाहिजे आणि ते त्वरित त्वरित झालं पाहिजे, ते अजून मराठीत येतच नाही.
झालं झालं अभिनंदन झालं.
तर मग आपलं हे जे तुटपुंजा मानधनातलं काम आहे हे त्यांनी वेळेवर द्यावं आणि रजिस्टर म्हणजे आता आपल्याला जे 2000 रुपये देतात, पण ते 2000 रुपये आपल्याला 4 रजिस्टरलाच पुरती नाही, तर आपल्याला शासनाने रजिस्टर द्यावा आणि अंगणवाडी कार्यकर्तींना काय काय हवं आहे, त्यांच्या काय काय अडचणी आहे आणि त्यांच्या त्या अडचणी कशा सोडवायच्या हे मी माझ्या प्रकल्प अधिकारी साहेबांना सांगते आणि त्यांनी कार्यकर्त्यांना लक्ष द्यावे आणि त्यांच्या मानधन त्वरित द्यावं.